जय श्रीकृष्ण. कशा आहात? छान आहात ना? एकनाथ बाबांनी खूपच टोमणे दिले नाही का? काय करतीन होते तरी, थकले ना बोलून बोलून. त्यांनी खूप गोडीन सांगितलं, कसंही सांगितलं, पण ऐकत नाही ना दुनिया, म्हणून त्यांना असं बोलावं लागलं. कारण एकनाथ महाराज जीवाच्या कल्याणासाठीच आहेत ना, म्हणून जीवाच्या कल्याणा संतांच्याही भूती, देह कष्टविती परोपकारे. त्यांना असं वाटतंय असं सांगितलं तर सुधरतीन, तसं सांगितलं तरी ऐकतीन, म्हणून ते अशा प्रकारे सांगत आहेत. पण आपण ऐकलं पाहिजे. आपण संसारासाठी पूर्ण आयुष्य झटतो, पण थोडं भगवंतासाठी पण झटलं पाहिजे ना. चला अभंगाकडे वळूया. परिमळ गेलिया ओस फूल देठी, आयुष्य शेवटी देह तैसा. घडी घडी काळ वाटयाची पाहे, अजूनी किती आहे अवकाश. हाची अनुताप घेऊनी सावध, काहीतरी बोध करी मना. एक तास उरला खटवांग रायाशी, भाग्यदशा कैशी प्राप्त झाली. सापडला हरी तयाला साधनी, एका जनार्दनी हरी बोला. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. परिमळ गेलिया ओस फुल देठी, आयुष्य शेवटी देह तैसा. जसं फुलातला सुगंध निघून गेला की त्या फुलाकडे कोणीही पाहत नाही, ते देठालाच वाळून जातं. तसंच आपल्या आयुष्याचं आहे. जीव जन्माला आला की आनंदी आनंद होतो, पेढे वाटतात, साखरपाना वाटतात, शिरण्या वाटतात, काय काय वाटतात का बाबा आम्हाला मुलगा झाला. पण जसा जसा तो मुलगा मोठा होतो, तो देह मोठा होतो, वीस वर्ष, तीस, चाळीस, पन्नास, साठ की तो देह सुकत जातो. आणि मग आपल्याला कळतं, अरे कधी वेळ निघून गेली कळलंच नाही, असं म्हणतो आपण. पण तेव्हा काहीच फायदा नाही फस्तावा करून. म्हणून जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्ही भगवंताचं नामस्मरण करा, एक क्षण वाया जाऊ देऊ नका. घडी घडी काळ वाट याची पाहे, अजूनी किती आहे अवकाश.
जेव्हा तो देह सुकत जातो आणि मग तो काळ त्याची वाट बघत राहतो. दहा वर्ष राहिले, पाच वर्ष राहिले, एक वर्ष राहिलं, किती घंटे राहिले, किती मिनिटं राहिले, किती दिवस राहिले, किती आठवडे राहिले, हे सगळं तो काळ मोजत येतो. का अजून किती अवकाश आहे, अजून किती अवकाश आहे. घडी घडी काळ वाट बघतो. जेव्हा त्याचा टायम संपला की तो काळ त्या आत्म्याला घेऊन जातो आणि देहाला टाकून देतो. देहाला टाकून दिल्याच्या नंतर आत्म्यानी आणि देहानी मिळून जे पाप पुण्य केलेलं आहे त्याचा हिशोब तो तिथे यम करतो. यमाने हिशोब केल्याच्या नंतर त्या आत्म्याला दंड भोगावा लागतो. देह तर खालीच राहतो, पण आत्म्याला दंड भोगावा लागतो. मग त्या आत्म्याला जळत्या खांबाला भेटवतात, रक्तापुवाच्या नदीतून चालवतात, एकदम नरकात डुबवतात, वर काढतात, डुबवतात, वर काढतात. अशी त्याची अवस्था असते त्या आत्म्याची. त्या जीवाला दंडन केल्याला सहन होत नाही. तो जीव आत्मा मोठ्याने रडतो. तो जीव आत्मा म्हणतो, नको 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 यमांनो, मला या नरकामध्ये जेते टाकू नका बरं का. मग ते यमाचा दूत म्हणतो, साल्या तुला जेव्हा पाप कर्म करू वाटले तेव्हा मजा वाटली, आता भोग त्याचं प्रायचित्त. हाची अनुताप घेऊनी सावध, काहीतरी बोध करी मना. पुढे आपल्याला नरक भोगायला लागू नये म्हणून आत्ताच काहीतरी करा आणि वेळ वाया दौडू नका. काहीतरी मनावर परिणाम होऊ द्या आणि भगवंताचं नामस्मरण करा. एकनाथ बाबा किती सोपं सांगतात, हरिमुखी गाता हारपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. परत जन्म घ्यायचं कामच नाही, फक्त दोन अक्षर म्हणायचे आहेत आपल्याला, हरिमुखी गाता हरपली चिंता. किती सोपा आहे. पुढची ती यमपुरी ऐकून डोळ्याला पाणी येतं आणि आत्ताच अंगावर काटा येतो, तर पुढे काय होईल सांगा. म्हणून आत्ताच सावध व्हा. हाची अनुताप घेऊनी सावध, काहीतरी बोध करी मना. आत्ताच कर बाबा काहीतरी, पुढे नको त्या यमाच्या तावडीत पडू. एकता सौरला खटवांग रायाशी, भाग्यदशा कैशी प्राप्त झाली. खटवांग नावाचा राजा होता. त्याला एकदा स्वर्गामध्ये देवांनी बोलवलं युद्ध करण्यासाठी. तो राजा युद्धामध्ये जिंकला.
देव प्रसन्न झाले. राजा, तुला काय मागायचं आहे ते माग, आम्ही प्रसन्न आहोत. राजा म्हणला, माझा वेळ किती राहिलाय हे मला बघायचं आहे, माझं आयुष्य किती आहे हे मला बघायचं आहे. लगेच गुरु बृहस्पतीकडे गेले, काढलं त्यांचं पंचांग बघितलं, ज्योतिष्य बघितलं आणि सांगितलं, तुला न एकच तास राहिलाय राजा. मग म्हणला, मी काय करू, धन द्रव्य घेऊन मी काय मागू, मला भगवंताची प्राप्ती झाली पाहिजे असं काहीतरी करायचं आहे एका तासामध्ये फक्त. लगेच इमानानं तो खटवांग राजा खाली आला आणि दान पुण्य धर्म सगळं काही केलं आणि एका तासात त्या खटवांग राजानं भगवंताची प्राप्ती केली. कारण त्याला कळलं का माझा एकच तास राहिलाय. त्या राजानं भगवंताची प्राप्ती केली आणि तो राजा मरण पावल्याच्या नंतर भगवंत आला आणि वैकुंठाला घेऊन गेला. खास त्या राजाची कीर्ती म्हणावी, आजपर्यंत अजरा अमर त्या राजाची कीर्ती आहे. तसं आपण पण काहीतरी करा आणि आपण पण काहीतरी बोध घ्या आणि त्या राजासारखं उद्धारून जा. स्त्रीचं जीवन म्हणजे बापाच्या हातात असतं, तेव्हा हिचं का वय आहे का दान पुण्य करायला? लग्न झाल्याच्या नंतर नवरा म्हणतो आताच आपलं वय आहे का? नंतर मुलाच्या हातात गेल्यावर आईला का आत्ताच खर्च करायचा आहे का, इथं मला पैसे लागतात सांगा. दान पुण्य करायचं तरी कधी? ती स्त्री तशीच बाजवर पडते. नंतर ब्राह्मण म्हणतो एक गाय तरी दान द्या, त्या माऊलीचा उद्धार होईल. कुटुंब म्हणतं पाच सहा हजार कशाला घालवायचे, तेवढेच तेरवीला कामी येतील. नंतर कुटुंब म्हणतं आम्हाला सुखच नाही. नंतर मग नारायण नागबली करायला निघतात. तेव्हा त्यांना समजतं नाही, इच्छा अधुरी राहिली. सापडला हरी तयाला साधनी, एका जनार्दनी हरी बोला. एकनाथ महाराजाला हरी सापडला आणि एकनाथ महाराजाने समजून पण घेतला आणि एकनाथ महाराजाचा उद्धार पण झाला. तुम्हा आम्हाला उद्धार करायचा असेल तर त्या भगवंताचं नामस्मरण करा आणि आपणही उद्धारून जा.